हळदी कुंकू लावून सर्वांचे स्वागत ग्लासाचे बाण अन पान सुपारी विविध खेळांच्या स्पर्धा होण्याचा आस्वाद असा भव्य हळदी कुंकू कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला विजापूर रोड निर्मिती लॉन्स येथे एम के फाउंडेशनच्या वतीने सकाळी अकरा ते यावेळेत या वेळेत हळदी कुंकू कार्यक्रम घेण्यात आला दक्षिण सोलापूर मतदारसंघाला केंद्रबिंदू ठेवून घेण्यात आलेल्या कार्यक्रमात सोलापूर शहरासह ग्रामीण भागातून महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या प्रारंभी हळदी कुंकू लावून आलेल्या सर्व महिलांचे स्वागत करण्यात आले वाण म्हणून स्टीलचे ग्लास देण्यात आले मी स्वतःला भाग्यवान समजतो की मला हा कार्यक्रम आयोजित करण्याचे भाग्य लाभले आज या माता भगिनींमध्ये मला साक्षात आदिशक्तीचे रूप दिसत आहे आणि अप्रत्यक्षरित्या आदिशक्ती देवी आशीर्वाद देत असल्याचा भास होत आहे अशा भावना एम फाउंडेशनचे अध्यक्ष महादेव कोगनुरे यांनी व्यक्त केल्या एम के फाउंडेशनचे अध्यक्ष तथा सागर सिमेंटचे महाराष्ट्र हेड महादेव कोगनोरे हे दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातून इच्छुक आहेत सामाजिक कार्यातून त्यांनी सर्वांचे लक्ष वेधून घेतले आहे गावोगावी फिरून त्यांनी नागरिकांच्या गाठी भेटी घेतल्या आहेत जडीतग्रस्त कुटुंबासाठी तर ते देवदूत ठरले आहेत दरवर्षी ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना लाखो वह्या वाटप करण्यात येतात त्यांची एकूणच धडपड पाहता या हळदी कुंकू समारंभाला आलेल्या महिला भगिनींनी भाऊ तुम्ही तयारीला लागा आम्ही सोबत आहोत असा आशीर्वाद दिला यावेळी भला मोठा डिजिटल फलक कराओके उघाडा नाटक नाच गाणे अशा विविध स्पर्धा महिलांमध्ये रंगल्या महिलांनी या सर्व स्पर्धांचा मनसोक्त आनंद लुटला यावेळी प्रत्येकाच्या कलागुणांना वाव देण्यासाठी व्यासपीठावर संधी देण्यात आली अनेकांनी या संधीचे सोने करत आपली कला सादर केली तास चाललेल्या या कार्यक्रमात महिलांच्या उत्साहाला उधाण पाहायला मिळाले उपस्थित महिलांनी वडापाव हुर्ड्याचा आस्वाद घेतला झिंगाट गाण्यावर लहान थोर सर्वांनीच ठेका धरला लकी ड्रॉच्या विजेत्यांना फाउंडेशनचे अध्यक्ष महादेव कोगनोरे यांच्या हस्ते बक्षिसाचे वितरण करण्यात आले यावेळी महावीर बँकेच्या संचालिका पूनम लोणावत साम्राज्य न्यूज चॅनेलच्या स्वाती मनसावाले सावित्री कोगनुरे सुनीताताई भोकडे यांच्यासह एम के फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी महिला सदस्य उपस्थित होते कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संगमेश्वर महाविद्यालय राष्ट्रीय सेवा योजनेच्या स्वयंसेवकांनी व फाउंडेशनच्या सदस्यांनी परिश्रम घेतले या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका